अचानक बंधाऱ्यावरून चाललं होतं तिकडून यांची गाडी आली त्यांनी लाईट दिली होती त्यांना गाडीची त्यांनी महागारी काय घेतली नाही ते म्हणले तुम्ही तुम्ही खालच्या जातीतले लोक आहेत तुम्ही माघारी घेणार नाही तुम्ही माघारी घ्यायची आणि त्यांनी गाडीतून उतरले माझ्या मिस्टरांना मारहाण करायला सुरुवात केली मी मध्ये गेल्यास मला पण मारहाण सुरू केली मला पण छातीवर बुक्या घातल्या दातांनी हे मारायला सुरुवात केली केस ओढून मिस्टरांना बंधाऱ्यात ढकलायचा प्रयत्न केला म्हणजे तुम्हाला मारलं तरी कोण माझ विचरा येणार नाही माझं कोण वाकडं धरणार नाही तुम्हाला गावात राहू देणार नाही तुमचं वाटूळ वा करणार घरी येऊन मारणार तुमच्या तुमच्या जातीतल्या बायकांना मी माझ्या बंगल्यावर ठेवतो म्हणून असं शिवीगाळ केली त्यांनी आमची मुलगी असेल त्याच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे गावातला गोगुंड एक जबाबदार व्यक्ती त्यांनी अक्षरशः दोघ नवरा गाडीवर बसून चालले असताना त्यांनी कारणे उडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जीवपणे धमकी दिलेली आहे मी एवढं सांगेन की या फलटण तालुक्यामध्ये महिला सुरक्षेत काय नाही असा विचार आम्हाला करावा लागेल आज महिलेवर अन्याय झालाय आजच्या तालुक्यावर हे संकट येणार आहे आपण कुठपणे हे वाट बघणार माझे तोरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या गावकुंडाला चोपून काढला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे या ठिकाणी आजो मध्ये आमच्या वहिनीवरती आज जो वहिनी आणि भावावरती जो प्रसंग घडला त्यामध्ये राजन दिनकर फराटे यांच्याकडून त्यांना जिवे मारण्याचे आणि जातीवाचक अश्लील भाषेत शिवेगाळ केली याचा प्रथमत आम्ही आसूतील सर्व समाज बांधव जाहीर निषेध करीत आहोत तसेच या ठिकाणी अट्रॉसिटी अंतर्गत आज गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे तसेच आमची समाज बांधवांची विनंती आहे सदरी व्यक्ती हा एक मोठा राजकारणी आणि जबाबदार व्यक्ती आहे आमच्या समाजातील नवनवीन मुलं आहेत युवक मुलं आहेत यांच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्याची दाट शक्यता आहे त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो आणि माझ्या समाज बांधवांना विनंती करतो की आमच्या असुतील बांधवांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं आणि आमच्या वहिनींना आणि आमच्या बंधूंना या ठिकाणी न्याय देण्याचं काम समाज म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी करावं आपण स... आमची बहीण आमच्या महिलेंवर जे घटना घडलेली आहे अत्यंत निंदनीय आहे जर एखादा शे सव्वाशे एकराचा मालक जर चिलटा मुंग्यांसारख्या जर आम्हाला मारण्याचे धमके देत असतोय ते ह्याच्या पाठीमाग कारण त्याचं शोधलं पाहिजे महिलांवर ह्या वारंवार होणाऱ्या घटना फलटण तालुक्यातल्या घटना आता आम्ही सहन करणार नाही ज्या काही धनदांडगे असतील त्यांच्या पाठीमाग कोणते हस्तक आहेत हे पण शोधण्याची गरज आहे जर ते सहजासहजी जर म्हणत असतील कि तुझ्या नवऱ्याला मारले तर जा आमचं काय कोण वाकडं करत नाही तर अशा व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि आमच्या फलटण तालुक्यातीलच असूतीलच नाही तर फलटण तालुक्यातल्या सर्व माता भगिनी असतील किंवा जिल्ह्यातल्या असतील त्या आम्ही त्यांच्या संरक्षणासाठी प्रबळ आहोत आज या ठिकाणी सैनिक सैन्या असतील सचिन सर असतील येवले असतील यांच्या माध्यमातून आम्ही मंगळवार पेठेतून आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहेत व या घटनेचा कठोर आता गुन्हा दाखल झालेला आहे तर तात्काळ त्यांना अटक करण्यात यावी व ह्याच्या पाठीमागे काय षडयंत्र आहे का त्याचबरोबर आता वकील साहेबांनी सांगितलं की आमच्या मुलांवर ते मोठे शेतकरी वर्गातले वर आणि जवळजवळ शंभर दीडशे एकराचा मालक आहे म्हटल्यानंतर सहजासहजी सोडणार नाही आमच्या मुलांवर या तरुण कार्यकर्त्यांवर जर खोटे गुन्हे दाखल करणार असतील त्याची दाट शक्यता वर्तवलेली आहे तर पोलीस स्टेशन व पलटन पोलीस निरीक्षक पोली व माननीय डीवायस पी साहेब याची गांभीर्याने दखल घ्यावी आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आपली या ठिकाणी भगिनी दिसतील त्या भगिनीला मारहाण झालेले आहेत त्याच्या अनुषंगाने एक व्हिडिओ आहे की त्या ठिकाणी त्या ताईने तो व्हिडिओ काढला होता तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी ती व्यक्ती मारताना दिसत आहे ही ही व्यक्ती स्वतः या ठिकाणी मारताना दिसत आहे हा पुरावा आहे परंतु मोठा हे ज्या आरोपीनं आमच्या या भगिनीला मारहाण केलेली आहे तर माग सर्व तालुक्यातील जेवढे भीम सैनिक आहेत किंवा जे फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे युवा नेते कार्यकर्ते आहेत त्यांना माझं लवणं आहे की आपण उद्याला या संदर्भात निवेदन द्यायचं आहे बहुसंख्येने या ठिकाणी आपल्या या पीडित भगिनीच्या पाठीमागे आपण उभा थांबायचा आहे हे आता असणार आहे कारण तो मोठा धंदाकट आणि पैशाने माजलेला आरोपी आहे त्यामुळं राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाहीत फलटणमध्ये असतील किंवा बारामतीमधून सुद्धा ते जे मोठे मोठे व्यवसाय आहेत आणि मोठ्या राजकीय लोकांशी त्याचा संपर्क आहे त्या त्यांच्याबरोबर व्यवसाय करतो तर या माझ्या भगिनीला गुन्हा दाखल गुन्हा जो दाखल केलेला आहे तो मागे घेण्यासाठी निश्चितपणाने दबाव आणणार आणि त्याचबरोबर जे या ठिकाणी जे आमचे बौद्ध बांधव जे युवा वर्ग आहे आसु पवारवाडीचे तर त्यांनाही या ठिकाणी बोगस केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न होणार आहे परंतु फलटाचे जे डीवायएसपी पी साहेब असतील त्याचबरोबर जायपत्रे साहेब असतील आणि आमच्या पोलीस निरीक्षक साहेब असतील यांचं या ठिकाणी आभार मानतो कारण तो अट्रोसिटीचा हा महाराष्ट्रातला पहिला गुन्हा आहे की एका तासामध्ये हा गुन्हा नोंद करून घेतलेला आहे तर उद्याच्याला मी जाहीर आवाहन करतो बौद्ध समाजातील सर्व बांधवांना माता भगिनींना की उद्या निवेदन द्यायचं आहे आणि निवेदन निवेदनामध्ये जो आरोपी आहे तो आरोपीला अटक करायची आहे त्या मागणीसाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे जय